काय सांगणार सर, आज जिल्हा वकील संघातर्फे पूण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला?
पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती महोत्सव संपूर्ण भारतामध्ये साजरी होत आहे आणि त्यानिमित्ताने आज छत्रपती संभाजीनगर jilha vakil Sangh यांनी आज सर्वप्रथम त्यांना अभिवादन करण्यासाठी आज हा जयंतीचा कार्यक्रम माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री चपळगावकर साहेब आणि त्यांच्या जीवनावर अतिशय अभ्यासपूर्ण असे वक्तृत्व आणि लेखक असलेले प्राध्यापक डॉक्टर तुषार चांदवडकर यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. त्यांनी त्यांच्या विचारावर, जे विचार जे की सर्वसामान्य लोकांच्या समोर कधीही आलेले नव्हते, ते विचार त्यांनी आज सर्व विधिज्ञ न्यायमूर्ती समोर सांगितले. त्यामुळं अहिल्यादेवीच्या जीवनाविषयी अतिशय न जनतेला माहीत असलेली माहिती आज त्यांनी सर्वांसमोर या सादर केली आणि पुराव्यासहित अगदी अभ्यासपूर्ण असं त्यांचं वक्तृत्व भाषण आज आम्हाला या ठिकाणी मिळालं. त्यामुळं आम्ही आज फार अतिशय धन्यवाद देतो आणि माननीय न्यायमूर्ती साहेब यांनी सुद्धा अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्यामुळे त्यांचेही आम्ही आभार व्यक्त करतो आणि या मातेला आमच्या जिल्हा वकील संघातर्फे त्रिवार नमन करतो. मी Advocate एकनाथ रोडगे पाटील, माजी अध्यक्ष jilha vakil Sangh आणि माजी सरकारी अभियोक्ता jilha vakil Sangh.
मी Advocate सतीश एस म्हस्के, jilha vakil Sangh छत्रपती संभाजीनगर यांचा सदस्य या नात्याने, तसेच या ठिकाणी लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती महोत्सव समिती यांचा संयोजन समितीचा अध्यक्ष या नात्याने आपणासमोर थोडक्यात विचार मांडू इच्छितो की प्रथमतः मी जिल्हा वकील संघाला आभार मानतो, जिल्हा वकील संघाचे, की त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम जो आयोजित करण्यासाठी आम्हाला परवानगी दिली. त्याचप्रमाणे ही जी जयंती जी आहे जिल्हा वकील संघामध्ये प्रथमतः सादर होत आहे. पहिल्यांदा आमचा जो प्रयत्न आहे तो अगदी सक्सेसफुल झालेला आहे आणि लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचे जे काही विचार जे आहे ते सर्वांना प्राप्त झाले. त्याचप्रमाणे या ठिकाणी व्याख्याते लाभले. त्यांनी अतिशय सुंदर आणि सहज सोप्या भाषेमध्ये सर्वांना जे आहे ज्ञान दिलेलं आहे. तसेच लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचे जे काही गोष्टी माहीत नव्हत्या त्या देखील दिलेल्या आहे. त्याचप्रमाणे आपले मुंबई हायकोर्टाचे न्यायाधीश माननीय न्यायमूर्ती श्री एच. जी. चपळगावकर साहेब हे ह्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहिले चीफ गेस्ट म्हणून, त्यांचंही आभार आहे. त्यांनीही मोलाचं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रधान जिल्हा सत्र न्यायाधीश साहेब आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा कार्यक्रम सक्सेसफुल करण्यामागे प्रत्येक जिल्हा वकील संघातील प्रत्येक वकिलाचं योगदान आहे आणि या प्रत्येक मेंबरला, या प्रत्येक सदस्यांना मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आम्हाला जे पूर्णपणे म्हणजे गाईड करण्यासाठी माननीय Advocate अशोक ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे लालवानी साहेब, त्याचप्रमाणे सुनील जाधव साहेब, त्याचप्रमाणे आपल्या वकील संघाचे अध्यक्ष मिलिंद पाटील साहेब, त्याचप्रमाणे सचिव श्री तीर्थराज चावरे साहेब, त्याचप्रमाणे माझे स्नेही वर्गमित्र आपल्या वकील संघाचे उपाध्यक्ष आणि धडाडीचे कार्यकर्ते श्री Advocate सुनील पडूळ साहेब, या सर्वांचे मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम आज रोजी या ठिकाणी अतिशय शांत याच्यामध्ये नियोजन पद्धतीमध्ये आणि अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये पार पडला. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.